तर बघा, पप्पा आता आमरस करायला लागले ते. असं हां,
धुवून घेतल्यात आंब आधी.
आणि तिला धुवून घेतले ते. साहेब, बोला की तुम्ही.
मग आंबा धुवूनच घ्यावा लागते.
तर बघा.
आणि आमरस कशासाठी करायचा आहे?
हे असं.
अयो, येतोय की पप्पाला हो.
आमरस कशासाठी करायचा आहे?
हा, पोरगी पास झाली, पाचवीला गेली आमची पोरगी.
हे माझा निकाल आहे.
पाठीमागं हा.
असं ही अवन आहे का नाही, त्यांनी अवन सगळं अवन आलं का नाही पास होतं. मलाच अवन आलं, मला आणि माझ्या त्या मैत्रिणीला अवन आलं हे पास.
दोघीलाच दोघीलाच.
माहीत नाही मला. बघा.
आणि हिला अर्पिता.
तिला बी पाचवीच्या त्याला.
कोई आहे का नाही त्यात? कोई मग कोई सकट दिलं बाई फेकून त्यात.
हाय की, हाय की, खाली हाय.
असला रस असतो वय.
मग कोय मग कोय आता खाली पडणार का हातात येणार?
अहो कुया बाजूला काढायची असती.
मग कोय आता मिक्सरमध्ये घातली की.
थोडी वरती घ्या अशी.
कसा रस करतात आहे काय माहिती तसला.
मग कसं करायचं मला ती समज नाही ना.
अव, कुई कुई बी दाबायची आणि त्याचा रस काढायचा असतो.
आणि मग आता अजून पिळायचं आहे.
जुनी पद्धत.
हात बघत हा.
असा रस कोण करत?
असं हा, बघा. हा, ती फेकत तिथं. ए, तिथं ठेवू नका.
मग कुठं व्हायचं?
निकाल आहे माझा ह्याच्यात.
अगं मग ती कागद आहे की.
अय दुसरं घ्या की ताट.
दुसरं का की.
भाजी काय करावं तीच टेन्शन.
दाजीच करू नको आता.
आणि पप्पा, हा,
अहो ती ही काढा की बाजूला ही.
कुई काढा की कुई कुई आणि ती.
अगं ही कोईच नाही ही.
व्हिडिओ काढाय दिसू दे की जरा. चाकणी काढा.
कनेक्ट करते.
अगे आंबे हे घरचे आहे ते, घरचे आमच्या शेजाऱ्याचे आहे ते बरं का, शेजाऱ्याने दिले तर आम्हाला.
अशा तीनच आंब्याचा कसला रस पडतोय बाबा.
वास वास बघा, लय भारी येतोय.
आणि ही आंबे एकदम एक नंबर आंबे आहे ते, घरचे.
बघ शुद्ध भाषा पप्पाची.
घरचे आंबे आहेत बघा.
आंबे
स्वतःच्या असले.
हा, ही दोन आंब्यातच बघा हे एवढं पातेलं भरलं आहे.
दाखवता का बघू सारखा.
बघा आमच्या पप्पाची शुद्ध भाषा.
बघा, पिवळं नाहीत बरं काही, केशरी कलर आहे नुसता.
सारखा.
केशरी आंबा
तू ह्या व्हिडिओ मध्ये केशरी दिसतंय.
आणि ओरिजिनल पिकवलेला आहे, ओरिजिनल नैसर्गिक.
हे झाडावरच पिकलेत बरं का.
झाडाला पिकलेले लय भारी असतात.
ह्याला कुठलं औषध नाही, काय नाही, काय नाही. सांडग्याची करू का भाजी थोडी?
न काय असला माझा चांगला दिवस आणि असली होती वांग कर.
अगं हे रसाचा भरपूर झाला.
वांग नाही की बटाटा पण आहे.
मग काय काय आहे?
अगं रसच भरपूर झाला.
सांडगं करते थोडं.
बास का दोनच?
मस्त करते सांडगं. ती बघ मोबाईल.
ए दोनच बास का?
नाही, हे करा की.
ते करा की आता, ते बी पिळा की, कशाला ठेवते.
नका आहे बाबाला, मला आहे तर लय मोठं.
मस्त करते सांडग्याची भाजी.
अगं दोनच बास.
अगं मम्मी.
त्यातल्या पुया कवा काढायच्या काय माहिती. माही बंद करते, लय मोठा व्हिडिओ तिथंच नको करू एका जाग्यावर.
कोयाला आहे का काय ह्या?
का दे त्याला. आज लय कस तरी वाटायला लागलंय, बोर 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 बोर. पण आज माहीचा निकाल लागलाय ना, त्यामुळं काय तर काय तरी वळवळ केल्याने होतंय. त्यामुळं आमरस केलाय, चपाती केली, आता सांडग्याची भाजी करते. भाजीला काय नव्हतं, आम्ही गावावरून आलो नुकतंच, त्यामुळं भाजीलाच काय नव्हतं. त्यांनी गेलतं भाजी आणायला, पण भाजीलाच काही सापडलं नाही, सगळं बंद झालं तोपर्यंत कामावर येऊन भाजीला जायला. मग आता करते सांडग्याची भाजी. आणि आमच्या शेजाऱ्यांनी, आमच्या ह्या साईडला आमचे शेजारी आहेत ना, त्यांनी आम्हाला आंबं दिलं आणून 3. तर त्या 3 आंब्याचा रस माहिच्या पप्पांनी केलाय, तुम्ही तर बघितलंच. आणि आता एवढं स्वयंपाक करते, भांडी घासते. माझ्या पोटात असं रख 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 करायला लागलंय, मला काय समजायला झालंय, कशामुळे होतंय तसं, कशामुळे नाही, उन्हाने होतंय का काय. म्हणून आता पटकन भाजी करते आणि पटकन जेवायला बसते. त्यासाठी सांडग्याची भाजी करते, म्हणजे पटकन होती, शिजली पण मस्तपैकी. स्वप्नांचा झुला तान्हा झोपला, जा जा रे बाळा झोका दे त्याला. कोथिंबीर आणली होती माहिती पप्पांनी. गावावरून आलं की कटाळाच येतोय, काय माहिती काय झालं ते. असं धुंदी आल्यासारखंच होतंय गावावरून आलं की. स्वप्नांचा झुला तान्हा झोपला, जा जा रे बाळा झोका. तव्यात इथं सांडगं भाजून घेतलं मी. अख्ख्या सांडग्याची भाजी करणार, कोथिंबीर करणार. गॅसचं काय झालंय, गॅस चालत नाही ते, त्याला लय उशीर लागते त्याच्यावर भाजी शिजायला, त्यामुळे त्याच्यावर नाही करत मी, ह्याच्यावर करते आता.
काय करते बाळा आता?
हम्म.
क्या कर रही हो मेरी बेटी?
काय मम्मी, तिथं बसू का त्याच्यावर?
तवा पोळत ती गरम आहे तवा.
पकडणे काढ की.
नको, राहू दे. टोमॅटो बी टाकू काय ग? नको, नाही तर टोमॅटो. एका गाण्याचा नाद लागला की एकाच गाण्याचा नाद लागतोय.
आणि जर नाही बोलण्याचा प्रयत्न केला तर मनातल्या मनात होते.
हो म्हणून तर. थोडा एव्हरेस्ट मसाला टाकायचा.
मम्मी, आता आम्हाला सुट्ट्या लागल्या, सुट्ट्या लागल्या का शाळा भरली?
अगं, निकाल लागलाय बाया, सुट्ट्या लगेच लागतात, शाळा लगेच भरती बाई, जून मध्ये भरणार शाळा. अजून पुढचा महिना आहे सुट्टीला.
जून मध्ये.
हम्म. बघ किती मस्त होती सांडग्याची भाजी.
चमकी लागली मला.
चमकी लागली.
बघ की तू.
कर बंद आता.